एखाद्या क्षणी एखाद्या विषयामध्ये जास्त मार्क प्राप्त झाले तर तो गुणवंत होत नाही आज देशभर भारतीय जनता पार्टी गा व एनडीए गा जनादेश आहे चोवीस कोटी मतदारांनी मतरूपी आशीर्वाद देत फिरसे एक बार मोदी सरकार तिसऱ्यांदा निवडून दिलं आणि ज्यांचे स्वतःचे फक्त दहा जागा घडवत आठ खासदार आग ते आता मोदींशी लढाई करण्याची मोदींशी संघर्ष करण्याची भाषा करताय हा एकवीसव्या शतकातगा सर्वात मोठी गंमत आहे ज्या मोदींनी दोनशे चाळीस जागा त्यांच्या नेतृत्वामध्ये जनतेचा आशीर्वाद प्राप्त करत जिंक घ्या म्हणजे काँग्रेसच्या दोन हजार चौदाच्या चौवेचाळीस जागा दोन हजार एकोणीसच्या बावन्न जागा आणि आत्ता नव्याण्णव जागा तीनही पंधरा वर्षाची टोटल मारल्यानंतर सुद्धा दोनशे चाळीस जागांपर्यंत पोचत नाही पवार साहेबांनी सर्व राजकीय पक्ष एकत्र केले एक स्वप्न बघत कि मग किंवा आमच्यापैकी कोणाला तरी प्रधानमंत्री होता येईल पण एकट्या भाजपच्या जेवढ्या जागा आहेत ना तेवढ्याही जागा हे सारे पक्ष एकत्र येऊन प्राप्त करता आले नाही हा मतदारांचा आभार हे तर मान्य मोदीजींनीही मानग जनतेला धन्यवाद दिग आणि विजय पराभव याच्या बाहेर जाऊन ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं त्यांचे धन्यवाद देणं हे आपलं कर्तव्य आहे पण या धन्यवाद सभेतून मात्र पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माननीय मोदीजींच्या या विजयाला कमी लेखण्याचा जो प्रमा प्रकार आहे ना तो आठ खासदारांचं नेतृत्व करणाऱ्यांनी करणं हा सात अजूबे इस दुनिया में आठवा अजूबा म्हणजे हे पत्रकार परिषद उद्धव ठाकरे असे म्हणाले की नेरेटिव्ह बद्दल काय बोलताय तुम्ही सुद्धा निगेटिव्ह जे आहे ते सेट केले होते असेल असेल इतर सगळे भाजपने जे नगेटिव्ह आमचे होते ते देशहिताचे होते देशभक्तीचे होते देशाच्या देशाला तिसऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी करण्याचे होते हा संकल्प होता देशहिताचा देशाच्या प्रगतीचा देशविकासाचा आणि तुम्ही संविधान बदल देंगे आरक्षण रद्द केलं जाईल अशा पद्धतीचे नरेटिव केले आणि अशा नरेटिवच्या माध्यमातून प्रयत्न केला की लोकांना भ्रमित करायचं हे जे मायावी रूप घेऊन तुम्ही प्रयत्न केला आहे या गं उत्तर विधानसभेत येईल शेवटी ससा आणि कासवाच्या कथेमध्ये एकदाच फक्त आयुष्यात कासव जिंकला ससा नेहमीच जिंकला एकदा जर काही चूक भूक देणे झाली तर त्याचा अर्थ तुम्ही नेहमीच जिंकाल असा होत नाही आणि आजही एकशे अठ्ठावीस विधानसभेत आम्ही पुढे आहोत आणि तुमच्या एकशे साठ विधानसभेपैकी अतिशय बॉर्डरवर असणाऱ्या सदतीस विधानसभा आहे जी ओतग्यावर कष्ट केल्यानंतर कार्यकर्त्यांनी परिश्रम केल्यानंतर महायुतीने ताकद गावग्यानंतर हा विश्वास आहे की पुन्हा महायुतीचंच सरकार मुस्लिमांसह सर्व धर्मियांनी आम्हाला मतदान केलेलं आहे जेव्हा उद्धव ठाकरेंना प्रश्न हो विचारला तेव्हा त्यांनी असं म्हटलं नाही हे गोष्ट खरी आहे की मुस्लिम धर्मियांनी त्यांना भरभरून मतदान दिलं मराठी माणसांनी कमी दिलं आपण वरळीमध्ये बघितलं किंवा आपण धुळे मतदारसंघात बघितलं असेल पाच मतदारसंघात आमचे उमेदवार भांबरे पुढे आहे एकट्या मागेगाव विधानसभेत एक लक्ष अठ्ठ्याण्णव हजार मतं हे महाविकास आघाडी आणि साडेचार हजार मतं आम्हाला यातून आपल्याला हे निश्चितपणे लक्षात येत आहे की काही विशिष्ट समुदायांनी आम्हाला मतदान केलं नाही का एक बैठक महाविकास आघाडीचं ठीक आहे ना पण आज पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे काही मोठे नेते उपस्थित नव्हते आणि त्यांना जेव्हा विचारणा केली की तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये का नाही तर त्यांना निमंत्रणच दिलं नाही आता इथूनच जर सुरुवात असेल तर मला वाटतं की महाविकास आघाडी हे निवडणूक विधानसभेची होईपर्यंत अजून काय काय पुढे येईल वेट अँड वॉच अनिती शिंदेने सोलापूर मला असं वाटतं की हे नेहमी आजकाल हे नवीनच एक पद्धत सुरू केली आहे आणि त्यांच्याकडे जर माहिती होती तर पोलिसांना न देणं हे सुद्धा एका संसदेमध्ये शपथ घेणाऱ्या उमेदवारासाठी आणि लोकशाहीसाठी घातक आहे जर तुम्हाला दंग घडवण्याची माहिती होती आणि आत्ताही तुमच्याकडे काही माहिती असेल असं जर तुम्ही उद्या म्हणाल की या अगोदर माहिती नव्हती आज आली तर आजही तुम्ही या देशाचे एक देशभक्त नागरिक जे कर्तव्यापासून वंचित राहत नाही म्हणून स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेलं पाहिजे आणि ही माहिती दिली पाहिजे जर तुम्ही माहिती देत नाही माहिती पत्रकारांना देता हे सामान्य ज्ञान आहे का की पोलिसांना माहिती न देता पत्रकारांना माहिती दिली तर एफ आय आर होईल तुम्ही एफ आय आर केला पाहिजे तुम्हाला जर असं वाटतं पण अशा पद्धतीने एका मोठ्या पदावर लोकांनी जर विश्वास तुमच्यावर व्यक्त केला आणि तुम्ही मात्र त्या पद्धतीची वर्तणूक न करता फक्त सनसनाटी निर्माण करत असाल तर हे लोकशाहीला गा घातकी आहे धोकादायक आहे एक आदर्श नागरिकाची ही जबाबदारी आणि कर्तव्य आहे की तुमच्याकडे काही माहिती असेल तर पोलीस स्टेशनला ती दिली पाहिजे आणि खरं तर हा नियमही केला पाहिजे पहिल्यांदा जेव्हा घटना केली तेव्हा घटनेमध्ये ही तरतूद नव्हती कारण तेव्हा प्रत्येक नेता अतिशय जबाबदारीने दायित्व करून वागायचे आता कोणी उठतं सनसनाटी निर्माण करतं तर मला वाटतं कायदा केला पाहिजे अशी सनसनाटी निर्माण केल्यानंतर अशा लोकांची चौकशी कसूनच केली पाहिजे असं आहे की एखादा हे वाक्य शिंदे साहेबांनी आजपर्यंत कधी वापरलं नाही एखादा व्यक्ती एखादा कार्यकर्ता उत्साहामध्ये येऊन हे म्हणत असेल तर ती काही शिवसेना शिंदे गटाची भूमिका असूच शकत नाही भाऊ ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून जे कोणी बाहेर गेलेले आहेत ते परत येतील अशी चर्चा सुरू झाली अजित पवार यांच्या गटातली सुद्धा शरद पवारांच्या गटात जातील अशी चर्चा आहे परंतु त्या दोन्ही पक्षांच्या प्रमुखांना जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी म्हटलेला आहे की यातला कोणाला आम्ही घेणार नाही परत नाही ठीक आहे त्यांना माहिती आहे ते येणार नाही आणि हे घेणार नाही त्याच्यामुळे हा प्रश्नच कुठं उपस्थित होतो काय मंदिरात जाऊन काही बेगभंडारा उचलून शपथ घेत आहे का आम्ही घेणार नाही मला वाटतं की हे ठीक आहे आजकाल आपल्या म्हणण्याचं जे काही एखादं वाक्य आपण वापरतो ते त्याची एक्सपायरी डेट आजकाल राजकारणात चोवीस तासाची राहिली आहे चोवीस तासाच्या भरती त्या वाक्याची तुम्ही केले भाष्याची आजकाल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेलं भाष्य याची एक्सपायरी डेट हे चोवीस तासाची आहे यांचं प्रत्येक वाक्य हे जसं आपल्या काही भाजीपाला नाशवंत असतो तसा आहे भुजबळ नाराज असल्याचं कारण भुजबळ यांनी ओबीसीच्या मुद्द्यावर आपलं आंदोलन छेडलं होतं त्यावेळेसही महायुतीकडून फार पाठिंबा मिळाला नाही त्यानंतर नाशिकच्या उमेदवारी वरून त्यांनी नाराजी दर्शवली आता राज्यसभेच्या उमेदवारीवरून देखील नाराज असल्याचं कळत आहे सिनियर असून नाही मग भुजबळ साहेब नाराज आहे असं कधीच वाटत नाही मंत्रिमंडळाच्या बैठकीत ते पहिल्या क्रमांकावर मुख्यमंत्री उपमुख्य मंत्र्यानंतर मंत्री म्हणून पहिल्या क्रमांकाच्या खुर्चीवर बसतात ज्येष्ठ आहे अनुभवी आहे एक संघर्ष योद्धा आहे आणि म्हणून मग ते नाराज आहे असं वाटत नाही त्यांच्या वाक्याचा अर्थ ते नाराज आहे असा घेऊन हा मंत्रीपदाचा राजीनामा जर दिला तर निश्चितपणे ते नाराजी आहे असं आपण समजू शकतो पण एखादं वाक्य भाष्य केलं म्हणजे ते नाराज तर यामुळे आमच्यावरही खूप वाक्य बोलताना नियंत्रण आहे असं आहे की खरं तर वडेट्टीवार विरोधी पक्षनेते आहे आपल्याकडे एक पद्धत आहे की खाजगीमध्ये उद्धवजी वडेट्टीबारांबद्दल काय बोलतात हे ज्यांच्यापाशी बोलतात त्यांनीही भाषेत व्यक्त करायचं नसतं किंवा एकमेकाविषयी खाजगीत काही असेल तर ते जाहीरपणे व्यक्त करायचं नसतं जेव्हा ते जाहीरपणे व्यक्त करतात याचा अर्थच ते कोणत्याही परिस्थितीत असं बोललेच नाही असा त्याचा अर्थ हा गृहित घेतला पाहिजे सर पत्रकार परिषदे असं बोलण्यात आलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी सहभाग घेतल्या त्या ठिकाणी सा महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे आणि महायुतीचा पराभव झालेला आहे हे साहेबांनी सभा घेत गाय तिथेही पराभूत जागे ठाण्यात सभा जागली पराभूत जागे रत्नागिरी राणेसाहेबांना पाडण्याचा संकल्प करून घेऊ मला वाटतं असं कधी असतं का शरद पवार साहेबांनी जिथं जिथं सभा घेत गाय तिथं तिथं उमेदवार पराभूत झाले आहेत आता त्यांचे काही दहापैकी दहा उमेदवार निवडून आलेत का किंवा शरद पवार साहेब अजून काही ठिकाणी गेलेत मला वाटतं की असं एकमेकागं हिनवण्यापेक्षा ग काय स्वतः सभा घेतल्यानंतर आपण काय केलं हे केलं पाहिजे आता देशामध्ये त्यांचे किती उमेदवार आले देशामध्ये ते जेव्हा सांगतायत तर मला वाटतं की आठ खासदारांच्या भरवशावर देश काबीज करण्याची इच्छा स्वप्न पाहणं मला वाटतं की हे काही पवारसाहेबांसारख्या मोठ्या ने नेत्यांनी असं भाष्य करणं त्यांना राग आहे मी समजू शकतो मोदीजींबद्दल खूप राग आहे पण तो राग आहे याचा अर्थ आठ खासदार निवडून आल्याबरोबर आता मी मोदीजींना अशा पद्धतीने त्रास देईन मी अशा प काही अर्थ आहे का सर हिंदीमध्ये आलाच आज